काय तारीख आहे नाही तो दौरा नाही त्याची सहा सहाव्या टप्प्यातल्या दौऱ्याबद्दल म्हणता येत नाही ती नाही तारीख हीच फुट आपला जी वीस जानेवारीचा हांदरवाली जी ते उद्यापर्यंत सगळा हा क्लिअर होईल असं हा अंदाजा बघूयात उद्या दिवसभरात कालपासून सुरू होईल लिहिणं सगळं रूट होईल एखाद्या शंभर टक्के नाही झाला तर फार राज्य सरकारने आणखी कुठे काय संपर्क केला काय विनंती केली रूट बद्दल किंवा कशाबद्दल नाही नाही रूट तर लागणारच आहे ना ते कशा रूट बद्दल विनंती करतील आमचीच त्यांना विनंती की तुम्ही आता जर लवकर दिलं तर ठीक मात्र मराठा समाज घरी थांबणार नाही प्रचंड सिंग ना। प्रचंड सिंग सरकारनं विषय मराठा गांधीने घातला पाहिजे असे प्रामाणिक मनानं सांगतो कारण आम्हाला मराठा समाजाला काही हौस नाहीये मुंबईला येण्याची किंवा पाय चालण्याची किंवा मरण उपोषण करण्याची किंवा आंदोलन करण्याची पण आता तुम्ही नाही वीस पासून पायी कडे कूच केली पाहिजे आपण पायी चढलो पाहिजे आपण खूप मोठ्या संख्येनं मुंबई मुंबईला धडकलं पाहिजे शांततेत म्हणजे आपल्याला आता आकडा नाही सांगता येत पण ते लोक आहेत त्यांची जेवणाची व्यवस्था ते सोबत घेणार आहेत तेच ते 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 करणार आहेत म्हणजे कोणावर ताण पडणार नाही ना जाणता येताना गावावर पडणार आहे ना तिथं थांबल्यावर पडणार आहे किंवा एकदाच इतक्या समुदायाला जीव कसं घालायचं म्हणजे प्रचंड मोठं ताण आहे डोक्यावर तर आपणच आपलं करणार उदाहरणार्थ एखाद्या गावातून पन्नास पोरं आले ते पन्नास जण त्यांचा त्यांचा ते स्वयंपाक करणार ते जेवणा असंच प्रत्येक गावातलं आपण आपलं निवेदन करणार आहे म्हणजे कुठं थांबलं की ते पन्नास जण आपलं कुणी भाकरी बनविणार कुणी भाजी बनविणार कोणी असं करणार ते करणार एकमेकाला पन्नास जण मदत करणार खाल्ले की आराम केला किंवा चालायला सुरुवात केली असं प्रत्येक गावातला आपण आपलं निवेदन सगळेजण करणार आणि ती तयारी आता फुल होत आली बघूयात आम्ही तर आता सज्जेत आणि ला निघणार आणि एकदा बाहेर पाय टाकला फिरच्या त्याच्या हात चर्चा नाही चर्चा तर खरा मार्ग निघतो पण आरक्षणच पाहिजे फिरच्या नको मग शंभरच देसाई असं म्हटलंय की आता ला मी पाय चलतो तिची ला कस निघेल मला मी तर तो पै कस ऐकणार नाही आता हा त्याच्या आत करा आणि पण आमचा विषय ओबीसी आरक्षणाचा आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला समाजाचे पण लाख नोंदी सापडल्यात याचा अर्थ मराठा आणि कुणबी एकच ओबीसीतून तो एक सर महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना आरक्षण पाहिजे तिथे मला काय करताय हा एक मात्र खरं की आम्ही ते नाकारणार नाही नाकारलेलं सुद्धा नाही पाच महिन्यापासून नाही मी आधीपासूनच फक्त शंका आहे एन टी विजयी सारखं धनगर बंदरी बांधवांसारखं ते टिकणार का ही शंका आहे आम्हाला नसतं ते थोडं नाकारलेलं आहे सिक्युरिटी पिटिशनच या आंदोलनामुळे या मराठा समाज एक झाल्यामुळेच झालेली मराठ्यांमुळेच राज्यातल्या गोरगरिबांमुळेच ती सिक्युरिटी पिटिशन सरकारनं दाखल केले सरकारनं तसं केलेलं आहे त्यामुळं त्याच्या शंका नाही पण आमचं उभी श्रुम ते मिळावं ही आमचे प्रामाणिक त्यासाठी संघर्ष राहणार आहे एक स्टेटमेंट झालेला आहे कोणाला कसा मान सन्मान यावा यासाठी सुसंस्कृत असणं गरजेचं आहे ज्यांना दोनशे पिस्तूल खरेदीचा भुजबळांनी माहिती दिलेली आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की पिस्तूलवाले आजूबाजूला असताना सुस्कृतपणा कसा आहे कामातून जायचा अंधा दिसतो तेव्हा माणूस मला धाकत पडला हवा त्याचा सुसंस्कृतपणा तुमच्याकडून काय शिकवा बरं भुजबळ साहेब सुधरा आज भुजबळ साहेब म्हणतो तुम्हाला सुधरा बसायचा शक्रा होतो तुम्हाला शेवटी या राज्यातला एक नाभ्यासू माणूस मला टेन्शन येऊन बाबा तुम्हाला झटका बसला नाही बाबा आम्हाला असं पागल म्हणून द्यायचं का चांगलाय ते मलाही बेकार वाटायला लागले आता काय बर माणूस बा काय झाला सण बर तुम्हाला सांगा तरी महाजन साहेब तीनदा सांगितलं दे फाटकून तर हे नाही त्यांना वाटतं का कोणी ये काय बोलतो एवढा म्हटा माणूस चांगले विचार आणि तुम्ही मला संस्कृती शिकावय संस्कृती तुमच्या ह्या अनुभवा अनुभवानाच लक्षात आली तुमची संस्कृत काय क्वायत्याच्या आण कोराडीच्या काठ्याच्या आण पायतवाढ भाषा करणारे तुम्ही तुम्ही काय संस्कार शिकवणार राज्याला आमची संस्कृती कसारखा तुमचं तुम्ही बघा ना नामचं आम्ही बघतो काय ती आम्ही लढणार आम्ही गोरगरीब धनगर बांधवांसाठी गोरगरीब मुस्लिम बांधवांसाठी बंजारा बांधव लढणार आम्ही तुम्ही काय संस्कृती शिकवता काय संस्कृती आहे तुम्हाला गप्पा ठाऊ काय बसतील बसत बसकतीला काय संस्कृती धनगर बांधवांच्या आरक्षणा बद्दल भूमिका स्पष्ट करा केली का गोरगरिबांना वापर करून उगाच उगाच आमच्यात भांडण लावायला लागला गोरगरीब मराठ्यात आणि ओबीसी बांधवात आमचं प्रेम तर शकत नाही कितीनगर शंभर टक्के मी मुलं कागदच खाणार बाजी लोकांनी खाऊन फेकलेली जाऊन त्याचा प्रश्न नेमकं मला महत्वच नाही द्यायचे त्याला तुम्ही आता बोलताना असं म्हटलं की आता मुंबईला गेल्यानंतर आरक्षण घेतल्यास परत येणार नाही तुम्ही पहिल्या ज्यावेळेस उपोषण केलेलं होतं त्यावेळेस तुम्ही सरकारला चार दिवस द्यायला तयार नव्हते तुम्ही एक महिना दिला तो महिना संपल्यानंतर पुन्हा तुम्ही सांगितलं की आज सरकारला अजिबात पुन्हा तुम्ही दोन महिने दिले तुम्ही सतरा तारखेला म्हटलं की निर्णायक सभा आहे त्यात तुम्ही सांगितलं की निर्णय घेणार तुम्ही सत्तावीस दिवस दिले आणि आता म्हणतात की मुंबईला गेल्यावर वेळ नाही तुम्ही एकीकडे सरकारला म्हणता वेळ नाही आणि दुसरीकडे सरकारला वेळ देता हे दोन्ही कसं समंजसर पहिल्यांदा एक महिना दिला त्यावेळेस आमच्या लक्षात आलं समितीचे पुरावे घेणं गरजेचं सरकारला आम्ही दिले होते चार दिवस आणि सरकारनं सांगितलं चार दिवसात कायदा पारित होणार नाही अहवाल पारित घ्यावा लागणार आहे नोंदी घेऊन अहवाल बनवा लागणार आहे आणि आधार असल्याशिवाय कायदा पारित करता येणार नाही तुम्ही तीस दिवसाचा म्हणजे एक महिन्याचा वेळ आम्ही कायदा पारित करण्यासाठी नोंदी सापडण्यासाठी चाळीस दिवसाचा दिला आमच्या एका प्रश्नाचं उत्तर हे चाळीस दिवसाचा दिला त्यांनी अहवाल सुद्धा तयार केला आणि स्वीकारला सुद्धा सरकारनं पण आमचं बोली अशी होती की महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना पाहिजे समितीने मराठवाडा भरच काम केलंय हिला राज्यभर केलं पाहिजे मग महाराष्ट्रातल्या उर्वरित मराठ्यांसाठी त्यांची नाराजी घेणं योग्य नाही राज्यातल्या समाजाला मायबाप म्हणायचं आणि राज्यातले नोंदी सा सापडल्या नाही म्हणून पुन्हा चोवीस डिसेंबर पर्यंत त्यांना महाराष्ट्रात काम करण्यासाठी वेळ दिला ही तुमचा दुसरा प्रश्न याच उत्तर आहे सतरा आपण निर्णायक सभा घेतली निर्णय घ्यायची त्या दिवशी तुमचं असं म्हणणं आहे निर्णायकच झाली निर्णयच घेतला आंदोलन ना लहान नाहीये ही दिलेला वेळ तुम्ही जे सत्तावीस दिवस वीस दिवस, दिवस, दिवस म्हणता ही वेळ नाहीये आम्हालाच कमी पडतोय दादा वेळ कारण तिथं जर मी म्हणलो असतो ना चला पंचवीस डिसेंबरला मुंबईला लोक दणादनाच दन निघाले असते पण दोन दिवसात मागे यायला लागला असते मग राज्यात आणि देशात काही आंदोलन असे झालेले आहेत किती लाखोच्या संख्येनं लोक एकत्र आली पण आंदोलन मोडले का मोडले याच्या पाठीमागचे कारण बघायला लागते भावनेच्या आधारे जाऊन जनता मागे म्हणून काही निर्णय घ्यायचे आणि समाजाची फसगत करायची समाजाला फसवायचं मला माहित होतं आपण जर म्हणलं तर लोक लोकदानादाना बसनी बसतील कशाने बसतील तिथं जातील पण दोन दिवसात माघारी फिरायला लागेल कारण ते काय जवळ नाहीये आपल्याला जायचं पन्नास किलोमीटर माघारी यायचंय असा तो विषय नाहीये तिथं जायचंय जिंकून यायचंय यांनी आपली दिलेल्या वेळेत फसवणूक केली सरकारनं म्हणून मग काय करायला पाहिजे आपण तर आम्हाला दोन अंग आहेत आम्ही शेतकरी सुद्धा आहे इकडं कापसं जवळ आले वेचायला गहू आता पोटऱ्यामध्ये आहेत पोटऱ्यामध्ये यांना एक एक पाणी दिलं तर आमचे पुरे पीक आमच्या पदरात पडते आता जर ह्या दहावीस दिवसात कापसे येसले तर आमच्या पदरात सत्तर टक्के पीक पडते मग राहिलेले वीस तीस टक्के सहज राहिलेले लोक करू शकते म्हणजे आम्हाला किमान त्यांचा मुलगा म्हणतोय मी मराठा समाजाला तर मला त्यांचा मागचा विचार सुद्धा करणं गरजेचं आहे मग आता समाजाचा तोटा होत नाही कापसाला व्यसन होत आहे गव्हाचे पाणी देणं होत आहे आणि ज्वारीचं पण देणं होतं जे पिक असते त्याला देणं होतंय इकडचं नुकसान न होता तिकडचं सुद्धा आरक्षणाचं नुकसान नाही होऊ द्यायचं मराठा इकडचे काम उरकून तिकडं लढायला निघणार म्हणून आम्हाला वेळ पाहिजे सरकारला एक घंटा दिलेला नाही देणार सुद्धा नाही मुंबईत केल्यानंतर नाही आम्ही त्यांचे आम्ही आतापर्यंत गोरगरीबांनी इकडे कष्ट केले तिथं ते त्यांना मोबदला का घेणार परंतु भाजीपाला दिला दुध दिले सगळं आम्ही इकडून कष्ट करून तिथं पुरवलेले ते लोकांचे नाहीयेत मुंबईतले जर आमची ही भावना आहे तुमच्याविषयी आम्ही सगळं तुम्हाला दिलंय इकडून अन्य काय लागतंय ते दिलंय म्हणजे कष्ट केलेत इकडच्या ह्या गोरगरीबांना कारण हे सुद्धा तुमचेच आहेत तुमच्याच रक्त मासाचे राज्यातले लोक आहेत यांनी इकडे कष्ट केले तिकडचा आपला भाऊ नाही दिला जरी मोबदला घेतला असला तरी परंतु तेच लेकर आज सुशिक्षित बेकार म्हणाले तुमचेच ते तुमच्याकडे आलेत उलट त्यांच्या मुंबईतल्या प्रत्येक जाती धर्माच्या बांधवांनी स्वागत केलं पाहिजे की या तुम्ही तुमच्या न्यायासाठी आम्ही सुद्धा सोबत हो द्या थोडे हाल होतील आमचे झाले तरी तुम्ही या तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे तुम्ही सगळं देश जगवताय रात्रंदिवस शेतकरी म्हणून कष्ट करताय अन्न धान्य देशाला पुरवत आहे आणि तुमचेच लेकर फाशी यायला लागलेत ला आत्महत्या करायला लागले तुमच्या लेकराला आरक्षण मिळायला पाहिजे ते मोठे झाले पाहिजे आम्ही सोबत येत तुमचे थोडेपाला आम्ही वेळा सहन करू थोडाफार त्रास सहन करू शेरा तुम्ही या आमची तयार आहे तुमच्या तुम्ही आम्हाला गलाच भरून पाणी द्यायला पाहिजे या तुम्ही ही भूमिका आहे आम्हाला ही आशा आहे तुमच्याकडून आणि शंभर टक्के मुंबईतला प्रत्येक जाती धर्मातला माणूस येणाऱ्या प्रत्येकांची सेवा कर आमच्या घराणं नाही करणार कारण आमच्या भावना ते आम समजून घेईल ते आमच्या वेदना समजून घेईल भावना शून्य नाही होणार ते स्वतःच्या लेकराला जसं बघताय तसे आमच्याही शेतकऱ्याच्या लेकराला ते बघतील आणि त्यांच्या लेकराप्रमाणे येणाऱ्या महाराष्ट्रातून लेकराला पाणी देतील यापेक्षा आम्हाला शंभर टक्के सगळ्या जाती धर्माचे दा देतील ते भावना विसरून चालणार नाही त्यांच्या लेकराला वेगळा न्याय देणार आणि आमच्या लेकरांना तिथं आल्यामुळे वेगळा न्याय देणार असं होणार नाही हे मी तुम्हाला खात्रीनं सांगतो ते मिळून मिसळून आमच्या मदतीला धन्यवाद मागास आयोगाच्या काही निकष शैक्षणिक आर्थिक आणि लाजकीय त्यांच्या निकषाशी जर मुद्दे बघितले तर मराठा समाजाला कधी आरक्षण करू शकत नाही अशा पद्धतीचे ते निकष आहेत तुम्ही मागास आयोगाच्या अहवालाकडे कसं वक्तव्य त्यांच्या माहिती किंवा तो तुमच्यासाठी फायद्यासाठी आहे नाही मी नाही बघितले समजलं ते वाचले पण नाही मी वाचतो पण आणि सांगतो सुद्धा परंतु माझ्या स्वर्ग आयोगानं तातडीनं काम करू कया विनाकारण मराठा समाजासाठी लावण्याचं काही कारण नाही आणि त्यांनी लावू पण नाही पण ते, ते मी शेळ्या आहेत का, कोंबड्या आहेत का, घोडे आहेत का अशा स्वरूपाचे ते आहेत. तर अशी जर परिस्थिती बघितली तर अगदी जो सर्वात शेवटचा समाज आहे त्याचा सुद्धा जर पक्क्या स्वरूपाचं झालेलं आहे. त्यामुळे ते जे निकष ठरवण्यात आलेले मागास जातीसाठी तर ते निकष बदलण्याची गरज आहे. त्या निकषामुळे सुद्धा मराठा समाज मागास ठरायला अडचणी येणार आहेत. असं असेल तर बदलायला पाहिजे नसतं मग जे आम्हाला निकष लावलेत तेच बाकीच्या आरक्षणाला सुद्धा लावावे लागतील हो मग सुट्टी नाही देणार आम्ही सुद्धा माग स्वर्ग आयोग जर अन्याय करणार असाल मराठा समाजाला होती तर जो आम्हाला लावलाय तो मग बाकीच्या आरक्षणाला सुद्धा लावावा लागणार आहे हो त्यांना मग त्यांना सुद्धा बाहेर काढावं लागेल म्हणजे आम्हाला एक नाही आणि त्यांना एक नाही असं नाही होणार मग त्यांना हे ला करावं लागेल पण तरीही मी ते बघतो परंतु विषय मी त्याच्यासाठी तिकडचा नको म्हणतो मी त्याच्यासाठी तिकडचा विषय नको म्हणतो आमचे नोंदी मिळालेत ना मराठांकडून बी एक याच्यासाठी काय पाहिजे तुम्हाला पुरावे ते मिळालेत ना बोबी आरक्षणात मराठा आहे सरसकट देऊन टाका यासाठी मी मदत असतो ते लफ्रो नको करत हा बघ या सुद्धा आम्हाला परत जायला लावतील त्या सुप्रीम कोर्टातलं आरक्षण पुन्हा ते क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातून ते परत वर जाईल या असल्या आयोगाचे परत निकष देतील पुन्हा आमचे आमचे पहिले पाडे पुन्हा वाचायला लावतील पुन्हा मराठ्यांच्या वाट्याला संघर्ष हा बघ मी पहिल्यापासून शंका व्यक्त करतो ना हा बघ घे मग ही येत याच्यामुळेच आम्ही म्हणतो की मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात मराठा ओबीसी मध्ये सरसकट मराठ्यांना ओबीसी घ्या ते लफलच नको आमच्या आम्हाला माहिती हे होणारच हे असलं करणारच त्यापेक्षा आम्ही ते नाकारलेलंच नाही आम्ही हमेशा सांगतो पण ते एन टी वीजेंटी सारखं आम्हाला टिकलं पाहिजे हे आमचं म्हणणं त्याच्यावर आम्ही ठाम जर ते टिकणार असलं तर ते आम्ही घ्यायला तयार आहेत नसतं ताम आमच्यावर तर आम्ही ठामच याच्यापासून तर एक हजार टक्के ओबीसी आरक्षणापासून आम्ही लांब देऊ शकत नाहीत आमची शेवटपर्यंत तीच मागणी आणि ओबीसी आरक्षणातच मराठ्यांना आरक्षण मिळवणार आम्ही तुम्ही बघा वीस जानेवारीच्या नंतर मिळतंय का वेगळा भाग आहे का मागास आयोग काम करते त्यांचा अहवाल तुम्हाला लागू होईल का त्याची गरज नाही मग मागास आयोगाचा अहवाल कुठं कामाचा येतो त्याच्याबद्दल तुम्ही स्वागत करत आहात आणि या दोन गोष्टी वेगळ्या कशा मागास आता सिद्ध केल्याशिवाय जर सुप्रीम कोर्टांचं म्हणणं किंवा त्यांचं जर मान्य न्यायालयाचं म्हण आहे की महागास सिद्ध करावं लागल आणि गायकवाड कमिशनचा जो अहवाल आहे त्याच्या त्रुटी भरून काढावे लागतील असं जर मान्य न्यायालयाचं म्हणणं असलं तर जस्टिस भोसले साहेबांच्या समितीनं काय त्रुटी भरून काढल्या असं म्हणावं लागणार जर मान्य न्यायालयाने सांगितलं असेल मागास सिद्ध करा सांगितलं असेल तर तर ती करावी लागणार आहे आयोगाला आणि आयोगाचं जर असं जाच काय आपल्या असतील तर पुन्हा तेच फाडी होणार आहे त्यामुळं त्याला आमचा मग पहिल्यापासून जे आम्ही म्हणतोय की विरोध नाहीये आणि स्वीकारणार नाही असंही नाही परंतु ते एन टी वीजी सारखं टिकणार का याच मुद्द्यावर ठाणे टिकणार का टिकणार असेल तर, तर, तर ते आम्ही स्वीकारलेलं आहे आता स्वीकारायला तयारी कारण याच आंदोलनामुळे क्युरिटी पिटिशन दाखल झाली याच मराठा समाजामुळे फक्त आणि फक्त मराठा समाज एकत्र आला म्हणून ती क्युरिटी पिटिशन सरकारनं दाखल केले म्हणून आमचं म्हणणं ते टिकत असेल तर मराठ्यांचा फायदेच आहे नसेल तर त्याला फड्यात आम्हाला नकोच आता तुमचा दुसरा मुद्दा आहे आमची मागणी चौभी शरक्षणातून मराठा आणि कोणबी एकच आहेत आमच्या नोंदी सापडल्या चोपन्न लाख सापडल्या त्यामुळे मराठ्यांकडून कायदा पारित करायला तुम्हाला आदर लागतो किती जे आपलं माग ठरलं होतं माझ्या साहेबांसोबत तो, तो कायदा पारित करावा सरळ सरळ मुंबईत सर येण्याची सर प्रत्येक वेळेस जर बोलून फसवणारच असाल तर मराठा मुंबईत येणार शंभर टक्के आणि आमची मागणी सरसकट महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ओपी शिकूनच आरक्षण आणि हीच मागणी आणि हिच्यावर शेवटपर्यंत ठाम आली ते आरक्षणाचं

आपण सुचवलेलं त्यांना पहिले तीन महिने ते नितीन करेड साहेबांच्या अध्यक्षेत खाली समिती त्याच वेळेस आपण सांगितलं होतं त्यांना त्याच वेळेस हा मुद्दा आहे आणि इतक्याला जाण्याचीच गरज नाही इथं त्र्याऐंशी क्रमांकाला ओबीसीच्या यादी क्रमांक त्र्याऐंशी ला मराठा आणि कुणबी एक याचा उल्लेख आहे तसा जी आर पण आहे तत्सम मराठा म्हणून एका फक्त शासन निर्णयावर महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज ओबीसी आरक्षण सगळा त्र्याऐंशी क्रमांक जरी लागू केला तरी पण इतकं सोपं परंतु जाणून बुजून चाल ढकल करायची राजकीय वागायचं म्हणून निवडत म्हणून आम्हाला मराठ्यांना मुंबईचा निर्णय घ्यावा लागला आंदोलन करण्याचा आणि आम्ही मुंबईला जाणार आहेत मराठे घराघरातून बाहेर पडणार एवढी संख्या राज्यानं देशानं कधी बघितली नसली पोरापेक्षा मोठं काय नाही बाकी सगळं मागं टाकलं मराठे मराठे लग्नाला जायना मराठी पुढे देवाच्या कार्यक्रमाला जाणार मराठी जास्त करून मोठमोठ्या सप्त्याला जायना मोठमोठ्याले मंदिराचे काही काही कळस येत तिकडं जायना मराठी हलायलाच तयार नाहीत कोणाच्या सभाला जायना मराठ्यांनी एकच टार्गेट धरलंय पाटापाटा कामावर का आणि चला मुंबई येणार विराट संख्येनं मराठी असं मोजता येणार नाहीत मराठी हे याला दोष सरकारचा बस एवढंच माहित आहे आम्हाला की दोष तुमचा आहे म्हणून आम्हाला मुंबईत यायची वेळ आली सरकारची सगळ्या गोष्टींकडे बारकाईने आता लक्षयाचा भेटल्यानंतर तुम्ही हेलिकॉप्टर मधून की त्याबद्दल सुद्धा टीका होते एवढा खर्च करता आधीपासूनच तुमच्या जेसीपी बद्दल सुद्धा टीका केली जाते एवढा खर्च करत आणि जवळपास साठ लोकांचा आतापर्यंत पाटलाने काय मिळवलं असं टीका करून भेटत तेच वायाला जाऊ द्यायचं नाही मला जे बलिदान गेलेत जे अपघातामध्ये वेदना बघताय नाही बघा संघर्ष लागणार ही लहान विषय नाही अण्णासाहेब पाटलांपासून बलिदान गेले परंतु हे सरकारमुळे बलि गेलेले ती वेळेला तर आमच्या काळजात कायम स्वरूप राहणार गेलेले बलिदानाचे दोनशे पेक्षा जास्त बलिदान आतापर्यंत सगळे मिळून अं गेले गे त्यांचं स्वप्न होतं मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि ते पूर्ण करण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत आपण लढायचं ठरवलं आता ते ते हेलिकॉप्टरचं काढून ते मला माहितच नव्हतं खरंच माहित नव्हता ते शेतकऱ्यांचं सहल होती त्यांचं गेल्या विषयी ठरलेलं आहे त्यांचं की शेतकऱ्यांना शेत हेलिकॉप्टर मधून फिरवायचं प्रदर्शनाच्या माध्यमातून ठरलेला विषय आणि ते फिरत बीडला आले आणि ते वरून ओरून टाकले त्यात त्याच काय समज पण ते आता ते काय नाही असे खोटे आरोप केले का आम्ही घेण्यात येतच नाही काही वाटत नाही आमदेच कारण त्यांना काही काम नाहीये आणि मराठीचा नाद करू नको म्हणा कोणी मराठी काय करू शकते भाऊ तू गस गुसले तू तो असलं वागतो कुचळ बुद्धीचा विचार करत नाही तोय बुद्धी बारीक बारीक लेकडासारखी सारखी उडशी तू तो, तो विचार चांगले नाहीत भावचाळ्या विचार आहेत त्यामुळे मग काय तू नात करूच नको मराठ्यात गेले आज मराठी तो एवढं आपटून घेतलं काय उपयोग झाला तो, तो हेच जर आपटेल असतं गोरगरीब धनगर बांधवांच्या खऱ्या मागणीसाठी आज कुडली कुठं गेला असता गोरगरीब धनगर बांधवांनी तुम्ही पाठ थोपलेली असते आमच्यासाठी लढायला लागला गोरगरीब धनगर बांधवांना वाटत हे राजकारणी माणूस ये याच्या स्वार्थसाठी लढत गोरगरीब ओबीसी बांधवांच्या जातीला छोट्या छोट्या खाऊन ना तू कायला कोणाचे कायला काडी तुला पुढे गब्बस जाऊन त्याचं हि चरू नका बरं मी तुम्हाला हात धुळ त्याचं विचारू नका आपलं टाळकच खवलं त्याला त्याचं काय पाटील कोणाचाच मुला करत नाहीत हा मी प्रामाणिकपणानं सांगतो त्यांचं कामच प्रामाणिकपणानं करते जे आहे ते दाखवते तू त्यांच्या काला आला लाग तो मग उकळून का गप बाबा तू का तू आपण हाणून घेऊ का झोप ना गप तू तुला परत टाकी देईन मधी कोणाच्या मागा लागाव का करावं ते पिक्चर हे प्रामाणिक काम लय जेड झालं मी म्हणले खोटं होणार नाही लोकांनी भजे खाऊन टाकलेले कागद जिलाबी खाऊन टाकले कागदच खाणार आहे तर थोड्या दिवसात गपरा आहे मग ऐक बिटन एक मी बारीक पोर गे मग चालला होतो गप जोप भेटून नको अरे तुला काय सांग अरे याला सांग अरे कोणीतरी <laughs> <laughs> त्याच्यात मत मतदारसंघात एक प्रश्न उद्भवला आहे कांदा प्रश्न कांदा उत्पादक शेतकरीच्या बघा मोठ्या प्रमाणात कांदा भाव सांगायला मिळाला नाही अनुदान दिलं गेलं तर त्या अनुदानाचा पैसा शेतकऱ्यांना मिळत नाही त्यामुळे त्या परिसरात शेतकरी महाराष्ट्रात शेतकरी हवाला कृषी मंत्र्यांना माझी जाहीरपणा विनंती मी शेतकऱ्यांचं आहे ते त्याच्या मतदारसंघाबद्दल नाही बोलणार मतदारसंघ म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीशी विनंती माझी काय कष्ट करावं लागते शेतकऱ्याला माहिती आहे ते कांदा उत्पादकाचे काय हल असतील कापूस उत्पादकांचे काय हल असतील सोयाबीन करायचे काय हल असतील म्हणजे विदर्भ असो मराठवाडा असो पश्चिम महाराष्ट्र असो उत्तर महाराष्ट्र असो कोकण असो या लोकांच्या वेदना समजून घ्या तुम्ही आणि तुम्हाला याच्या पलीकडे सांगतो एकदा आरक्षणाचं लागून द्या मार ही शेतकऱ्याचे कसे हे प्रश्न सोडित नाहीत गोरगरीब मुस्लिम बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न कसा सोडित नाही गोरगरीब धनगर बांधवांचा प्रश्न कसा प्रश्न सोडित नाहीत मी होतो त्यांचे हो थांबा मला हे एक एक ज्वलंत मुद्दा आहे मराठ आरक्षणाची बाजू जाऊ द्या हे शेतकऱ्याचे कसे प्रश्न सोडत नाहीत ना धनगर बांधवांचे गोरगरीबाचे कसे सोडत नाही बंजारा ते कसे सोडत नाहीत मुस्लिमांचे कव्हर त्यांचे त्यांचे प्रश्न सोडत नाही एक जागा बघतोच मी आता हा

मी काय करतो मी आरक्षण पुरुष शिकून घेतले मला हे दर भानगडी बघून द्या हे कसं कसं असतंय किती खोलात जावं लागतंय दुधाचा कोण किती पैसे मध्ये आणतो फायदा किती होतो शाळाला दुग्ध मंत्रालयाला आणि शेतकऱ्यात तोटा कमी होतो मी त्याच्यात अभ्यास नाही केला यांना मला करून द्या यांच्याकडे बघतोच शेतकऱ्याला कसं न्याय देत नाही मला याच्यातला माहिती आहे मग कसं धोरणाला लविलं मी मला फक्त हे सोयी लागून द्या एकदा गोरगरीबांच्या मराठ्यांच्या पदार्थ मला आरक्षण टाकून द्या सगळ्याच जाती धर्मातल्या लोकांना जिथं जिथं कमी आहे ना हे पाठ्या आहेच हा ही पठ्ठ्या सोडितच नाही आता जिवंत राहिलो का महाराष्ट्र जनतेसाठी फक्त एक शब्द सांगतो मी जातीवाद नाही करत कधी हा मी आरक्षण मागतोय म्हणजे मराठ्यांचा नाही हा मराठ्यांचा जातीवाद करतोय असा नाही धनगर बांधव मागतोय आरक्षण म्हणजे जातीवाद नाही करत आधी त्यांच्या मुलाला केंद्राच्या आणि राज्याची जे आरक्षण म्हणजे सुविधा आहे ती आरक्षण मागतात म्हणजे जातीवाद नाही जातीवाद याला म्हणायचं जाती जाती दंगली घडून आणणे आणि रक्तपात करणे त्याला जातीवाद म्हणायचे मी जातीवादी नाही गोरगरीब मराठ्यांच्या न्यायासाठी लढतो मला जातीवादी समजू नका समजलं तुम्ही तरी मी लढणारच मी माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला उघड नाही पडताना त्यांना मोठं करण्यासाठी संघर्ष करणार आणि या राज्यातलं सगळं प्रश्न शिकून घेतो मी दूध काय असतंय आणि मग ते कशामुळं बा कांद्याचा भाव कमी देते मग कांदे त्याला बी लागत येत ना राहू द्या ना त्याला म्हणा घे साठून आता गोडांवरून म्हणजे जुस करून पिश हे लढना काय याला बराकडं सांगतो काही बी मी शिकत हो काळजी करू नका तुम्ही बघतोच हे कसे देत नाहीत मला फक्त मार्ग काढू का द्या मुस्लिमांचा प्रश्न सोडतो धनगर बांधवांचा सोडितो मीच गोरगरीबासाठी लढतो फक्त मी जिवंत राहिलो पाहिजे मी हटत नाही काळजीच करू नका तुम्ही बघतोच मी निश्चित शेतकऱ्याला कसं नाही देत चलो धन्यवाद म्हणजे दुःख उपशना घाल झालं त्याचा अर्थ तिकडे नका घेऊ मला नाही कोणी हात लावू शकत त्या अर्थाने मी आपला सहज गावरान राहून मनुष्य सहज बोलून गेलो अर मला हात लावून सोपं का या कार्यक्रम मला हात लावल्यावर ते समोरच राहूच शकत नाही मग ते किती असे जात बाप म्हणून उभा राहिली माय म्हणून उभा राहिली त्याला नाही मी बोलता बोलता ती मराठवाडी भाषे त्यात घे असं ती चलो धन्यवाद वाटते अर्रे हे माझ्या शरीर साथ देत नाही उपोषणामुळे त्याच्यामुळं हे असं म्हणलं पाय तोडणार त्याला चालू तू पाय तोडाल मी सोपं समजतो का मला तू पाय तोड आता जाऊन त्याच नाही शिकायला जाऊन तिकडे ते काम करून गेले हा कायच नाही मला काय होत नाही काही नाही काय टेन्शन घेऊन बस बोलता बोलता बोलत असलो धन्यवाद